तिला घेऊन आलेला असतो. ऐश्वर्या जेव्हा ओवीला बघते तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्या ओवीला बोलते, तू तू इथे काय करतेस? तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच ओवी म्हणते, मी माझ्या आजीला भेटायला आले, मला माझ्या आजीला भेटायचं आहे. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, तुला कोणालाही भेटता येणार नाही, <coughs> तू आत्ताच्या आत्ता चालती हो. तेव्हा ओवी बोलते, हे माझ्या आजीचं घर आहे, त्यामुळे तू मला या घरातून हकलवू शकत नाहीस. मी काही झालं तरी आजीला भेटणार म्हणजे भेटणारच. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुझ्या आईशीला मी असं फरफटत हाताला धरून बाहेर हकलवलं, तशीच वेळ मी तुझ्या बाबतीत आणलेस. आणि ती तिचा हात धरते आणि तिला फरफटत अंगणात नेऊन खाली ढकलते. त्यावेळेला गुलाबदादा म्हणतो, अहो ऐश्वर्या मॅडम असं काय करताय हो? अहो बाईसाहेब सोडा, असं नका करू. अहो ओवीताई त्यांच्या आजीला भेटायला आल्या, त्यांना भेटू देत की हो. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, गुलाब तुला इथे नोकरी करायची आहे ना, मग जास्त शहाणपणा करायचा नाही. काही झालं तरी ओवी तिच्या आजीला भेटणार नाही म्हणजे नाही. आणि ती तिथून निघून जाते. तेव्हा मात्र ओवी खूपच रडत असते. गुलाबदादा ओवीला म्हणतो, ओवी बाळा रडायचं नाही, तू कशाला रडते, चल आपण घरी जाऊया. तेव्हा मात्र ओवी खूपच रडत असते. समोरून सारंग आलेला असतो. सारंग ओवीला बघतो आणि तिच्याजवळ येतो. तेव्हा मात्र गुलाबदादा घडलेला सगळा प्रकार सारंगला सांगतो. त्यावेळेला सारंग ओवीला म्हणतो, ओवी बाळा रडायचं नाही, हे घर तुझं आहे, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू इथे येऊ शकतेस. ऐश्वर्या काकू असं का वागली, आपण याचा जाब तिला विचारूया, चल. तेव्हा मात्र ओवी म्हणते, नाही नाही सारंग काका, मला या घरात यायचंच नाही, मला या घरातून कायमचं निघून जायचं आहे, परत मी या घरात कधीच येणार नाही. तेव्हा सारंग ओवीचा हात धरतो आणि तिला घरात घेऊन जातो. मोठमोठ्याने ऐश्वर्या ऐश्वर्या अशी हाक मारतो. तेवढ्यात ऐश्वर्या खाली येते आणि समोर ओवीला बघून तिला जरा धक्काच बसतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुमची हिंमतच कशी झाली ओवीला धक्के मारून घराबाहेर काढायची? त्यावेळेला सुमित्रा, सौमित्र, अवंतिका सगळेजण तिथे आलेले असतात. त्याच वेळेला लगेच सारंग ऐश्वर्याला बोलत असतो, ऐश्वर्या बोला, मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. पण ऐश्वर्याच्या तोंडून मात्र काहीच उत्तर येत नसतं. तेव्हा सारंग ऐश्वर्याचं थोबाड फोडतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही जानकी वहिनी आणि दादाच्या बाबतीत जे काही वागलात त्याच्याबद्दल मी तुमच्याशी काहीच बोलत नाही, मी सोडून दिलंय तुमच्याशी बोलणं. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आज तुम्ही जे काही ओवीच्या बाबतीत वागत होतात ना ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी स्वतः तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही ओवीला धक्के मारून या घराबाहेर काढलं, धक्के मारून, तुमची हिंमतच कशी झाली, बोला ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, अहो असं काय करताय, माझं ऐकून तरी घ्या ना, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही.
तेव्हा सारंग मोठ्याने बोलतो, मला सगळं काही कळलंय ऐश्वर्या, तरी सुद्धा तुम्हाला माझ्याशी खोटं बोलायचं असेल तर तुम्ही बोलाच. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बस झाली तुझी नाटकं, तुझी माझ्या नातीला बाहेर काढायची हिंमतच कशी झाली? दुपारी मला तू हे सर्व साफ करायला सांगितलंस, घरात आयतं खाता असं बोललीस, तुला लाज कशी वाटत नाही? एक गोष्ट लक्षात ठेव, हे सर्व ऐश्वर्य आहे ना ते माझ्या नवऱ्यामुळे आहे आणि माझ्या मुलामुळे, ऋषिकेशमुळे. तुझ्या नवऱ्याची यात काहीच कमाई नाही. ऐश्वर्या, जर का घरातली कामं तुला करायची असतील तर कर, नाहीतर तू मला सांगणारी कोण? आणि आज तू ओवीला या घरातून हकलून देऊन खूपच चुकीचं केलंयस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, अरे माझं कुणीतरी ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, तुझं मुळात आम्हाला कुणाचंच ऐकायचं नाही, तू आत्ताच्या आता चालती पड. आणि हो, परत तुला शेवटचं सांगते, या घरात ओवी जेव्हा पाहिजे तेव्हा येऊन राहील. तिला जर का इथेच राहायचं असेल तर ती इथेच राहील, पण तिला जर का हकलवण्याचा तू प्रयत्न जरी केलास ना तरी तुला हकलून देण्यात आम्ही मागे पुढे बघणार नाही, कायमचं आम्ही तुला हकलून देऊ. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, करा काय करायचंय ते करा, मला काय करायचंय. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऋषिकेश बाजारपेठेत आलेला असतो. बाजारपेठेतील लोक ऋषिकेश आणि त्याच्या माणसांना मारायलाच लागतात. तेव्हा मात्र त्यातला एक शेतकरी लगेच जानकीला फोन करतो, जानकी वहिनी लवकरात लवकर या, इकडे खूपच गोंधळ उडालाय, तुम्ही जर का लवकरात लवकर आला तर खूप बरं होईल. आणि ते सगळी माणसं खूपच पिसळलेली असतात, ऋषिकेशला मारत असतात. तेवढ्यात मात्र जानकी तिकडे पोचलेली असते. ऋषिकेशच्या डोक्यात वार करणार तेवढ्यात जानकीच्या डोक्यात त्या काठीने वार झालेला असतो आणि जानकी खाली कोसळलेली असते. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चवताळतो आणि त्या सर्व माणसांना तुडतुड तुडवतो. त्या सर्व माणसांची हालत खूपच बेकार करतो आणि तो जानकीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर जानकीला थोड्या वेळाने शुद्ध आलेली असते. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशचा हात गच्च धरून असते. ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही तर बरे आहात ना, तुम्ही का असल्या नसत्या भानगडीत पडता? ऋषिकेश असं काहीतरी करू नका, प्लीज समजून घ्या ना ऋषिकेश, मला तुमची ही गोष्टच आवडलेली नाही. तेव्हा मात्र लगेच ऋषिकेश बोलतो, बस झालं, आतापर्यंत खूप काही सहन केलं पण आता मात्र नाही, आता सगळ्या गोष्टी सहन करण्याच्या पलीकडे गेल्यात, आता मात्र मला खरंच या गोष्टी अजिबात आवडत नाहीत. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, बस, जानकी, बस झालं, काय सहन करतोय आपण? आपण तर मुळात काहीच सहन करत नाही. अगं, सहन करण्याचं जर का बोलत असशील ना तर त्या गोष्टींचा तू विचारच करू नकोस. आता त्या लोकांना काही काही सहन करावं लागेल ना ते तू बघशीलच. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश, तुमचा हाच स्वभाव मला नाही आवडत. तुम्ही का असं वागता? का तुम्ही माझ्या बाजूने विचार करत नाही? प्लीज ऋषिकेश, असं नका करू. प्लीज ऋषिकेश, माझ्या बाजूने विचार करा. खरं तर मला तुमचं हे वागणंच आवडलेलं नाही ऋषिकेश. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी, एवढे दिवस जर का आपण असंच शांततेने राहिलो तर आपल्याला काहीच करता येणार नाही. आपल्याला ही सर्व लोक मारायलाच बघतील. तुला का कळत नाहीये जानकी? प्लीज समजून घे ना. इकडे मात्र गुलाबने जानकीला फोन केलेला असतो. जानकी तो फोन उचलते. तेव्हा गुलाब घडलेला सर्व प्रकार जानकीला सांगतो. तेव्हा जानकी खूपच अस्वस्थ होते. जानकी लगेच गुलाबला म्हणते, गुलाब दादा, काही झालं तरी ऋषिकेशला हे सर्व कळायला नको. तुम्ही ओवीला सांगा तिच्या आईने असा निरोप सांगितलाय. तेव्हा गुलाबदादा म्हणतात, खरंच आज ओवीताई खूपच रडत होत्या. मला खूप वाईट वाटलं ओवीताईंकडे बघून. लवकरात लवकर जानकीताई तुम्ही या ऐश्वर्याचा बंदोबस्त करा. ह्या ऐश्वर्या मॅडम दिसतात ना तशा नाही आहेत. तेव्हा लगेच जानकी बोलते, तिची काळजी करायची गरज नाही, तिचे दिवस भरलेत आणि लवकरात लवकर मी तिला जेलमध्ये सुद्धा पाठवणार आहे. इकडे ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग, फक्त तुमच्यामुळे आज माझा शब्द डावलला गेला. फक्त तुमच्यामुळे माझ्यावरती ही वेळ आली सारंग, नाहीतर माझ्यानी सगळं काही ऐकून घेतलं असतं. सारंग, तुम्हाला त्या ओवीला घरात घेऊन यायची गरजच काय होती? त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या, ओवी या घरात कधीही येईल आणि कधीही राहील, तुम्ही तिला अडवायचं नाही ऐश्वर्या. तुम्ही जर का तिला अडवण्याचा प्रयत्न केलात ना तर मी तुम्हाला माफ करणार नाही. ऐश्वर्या, तुम्ही जे बोलताय जे वागताय ते खूपच चुकीचं आहे. एवढ्यावरती तुमची ही कारस्थानं थांबवा ऐश्वर्या, नाहीतर चांगलाच तुम्हाला धडा शिकवेल. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, तुम्ही आणि मला धडा शिकवणार? माझं असं काय चुकलंय की तुम्ही माझ्यावरती एवढी दादागिरी करताय? तेव्हा ऐश्वर्या असं बोलल्यावर सारंग बोलतो, तुमचं काहीच चुकलं नाही. तुमची एकच गोष्ट चुकले ती म्हणजे तुम्ही ओवीशी असं वागायला नको होतं, पण तुम्ही मात्र ते ऐकलंच नाहीत. तुम्ही स्वतःला जे पाहिजे तेच केलं ना, घेतलात ना स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. आता मात्र तुम्हाला शिक्षाही मिळणारच आणि तुम्हाला अशी शिक्षा मिळणार की तुम्ही कधीच स्वतःला सांभाळू शकणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जानकीने ऐश्वर्याला जेलमध्ये पाठवायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.